पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आमच्या ऑफिसमध्ये आम्ही एक प्रश्नावली दिली आणि विचारलं, तुमच्या मते लोकांना कुठल्या विषयावरचा संदेश ऐकायला आवडेल? आणि मी म्हटलं, कुठल्या मुद्द्यांवर तुम्हाला शिकवण हवी असं वाटतंय? आणि खरं तर अशा बऱ्याच आश्चर्यकारक गोष्टी आहेत, पण अधिक लोकांनी काय म्हटलं तर असं म्हटलं की आम्ही पुरेसं करत आहोत, आम्ही पुरेसं करत आहोत की नाही हे आम्हाला जाणून घ्यायचंय. आणि मला वाटलं की हे खूप इंटरेस्टिंग आहे. मी पुरेशी प्रार्थना करते की नाही? मी पुरेसं शास्त्रवचन वाचते की नाही? मी पुरेसं सत्कृत्य करतेय की नाही? मी पुरेसं काही करते की नाही? घाबरते तेव्हा मी पुरेसं काही करू शकत नाही. असा अनुभव कुणाला आलाय का की तुम्ही नेहमीच विचार करता की एक प्रकारची भीती असते की सैतान तुमच्या खांद्यावर बसलेला असतो, आता तू काय करशील, आता काय करशील, आता काय करशील, तू आता काय करशील, सांग काय करशील, आता काय करशील? आणि मग आपण दैहिक कार्याच्या क्षेत्रात फेकले जातो. बघा, ते कार्य पूर्ण होईपर्यंत तुम्ही प्रार्थना करा. घड्याळानुसार प्रार्थना करू नका. चर्चमधल्या कुणी सांगितलं किंवा टीव्हीवर कुणाचं तरी बघितलं किंवा ते रोज सकाळी कशी पाच तास प्रार्थना करण्याची साक्ष देतात ते बघून तुम्हाला तसं वाटलं म्हणून तसं करू नका. तुम्ही त्याने एक कंटाळवाणी, दयनीय आणि नाखुश अशी व्यक्ती बनाल. बघा, मी एकदा हा प्रयत्न केला. मी माझ्या परिवारात घोषणा केली, मी रोज चार तास प्रार्थना करणार. कारण आमच्या चर्चमधली एक व्यक्ती करत होती, तिच्याभोवती परमेश्वराचं सामर्थ्य होतं आणि मला वाटलं, हो मी सुद्धा हे करणार, मला हे जमेल. इथे समस्या अशी होती, ती ते करण्यासाठी अभिषिक्त होती, मी नव्हते. मी येत असलेली प्रत्येक प्रार्थना केली, साधारण दोन तीन आणि घड्याळाकडे पाहिलं, पाच मिनिटच झाली होती फक्त. हो प्रभू दया कर. पण बघा, मी खोलीच्या बाहेर पडायला तयार नव्हते, म्हणून मग मी जमिनीवर पडून झोप काढली. त्याला मी प्रार्थनेची डुलकी असं म्हणते. म्हणजे तुम्ही प्रार्थना करायला जाता आणि झोप लागते, त्यालाच मी प्रार्थनेची डुलकी म्हणते. मग तुम्हाला मध्ये जाग येते की हे प्रभू मला तू आवडतोस, धन्यवाद. हो हो, मी नेहमीच प्रार्थनेची डुलकी काढते.
<laughs> आणि मग मी ही शिकवण ऐकली की तुम्ही माझ्यासोबत एक तास प्रार्थना करू शकत नाही का? आणि मग जगातले सगळे एक तास प्रार्थना करायच्या प्रयत्नात लागतात. आणि बघा, एक चूक आपण कायम करतो ती म्हणजे अशी की परमेश्वर आपल्याला एखाद्या गोष्टीसाठी अभिषिक्त करतो आणि आपण सगळ्यांना सांगत सुटतो त्यांनी काय करावं. मी किती वेळ प्रार्थना करते ते विचारू नका, मी सांगणार नाही, मला त्याची गरजही नाही. मी दिवसभर भरपूर प्रार्थना करते, मला माहीत नाही, मला पर्वा नाही. मी आता गोष्टी मोजत नाही आणि त्याची आकडेवारी ठेवत नाही. मी हे बरंच करून चुकले. एका वर्षात बायबल वाचण्याची योजना माझ्या डोक्यात आली. तुम्हाला दिवसातून सहा अध्याय वाचावे लागतात, म्हणजे एका वर्षात संपेल. दोन नीतिसूत्र, दोन स्तोत्रसंहिता, एक जुना करार, एक नवा करार. मी आता फॉर्म्युला विसरले काय. काही दिवस छान चाललं होतं. माझ्या कॅलेंडरवर भरपूर खुणा होत होत्या. कॅलेंडर खुणांनी भरून गेलं होतं. देहाला खुणा खूप आवडतात. हो, आपण त्या बरोबरच्या खुणांनी किती उत्साहाने भरून जातो ना. वाव! मग आपण कॅलेंडर आपल्या फ्रीजवर लावतो. मी का ते फ्रीजवर लावलं सांगू का तुम्हाला? मी सत्य सांगते. त्यावेळी या सगळ्या गोष्टी समजत नव्हत्या, कारण मी स्वतःशीच प्रामाणिक नव्हते. पण मी ते तिथे लावलं कारण मी काय करते सगळ्यांना दिसावं. जोवर मी बरोबरच्या खुणा करत होते, मी फ्रीज समोरून जाताना अशी हवेत चालायचे, अशी हवेत. म्हणजे तुम्ही कसे काय सुधारू शकता दिवसातून चार तास प्रार्थना करून किंवा एका वर्षात बायबल वाचून काढून? बघा, हे काही काळापर्यंत बरं चाललं. मग मी मागे पडू लागले. मी साधारण छत्तीस अध्याय मागे पडले आणि मग माझ्या कॅलेंडरवर मोकळ्या जागा दिसू लागल्या. आणि आता त्या कॅलेंडर समोरून जाताना मी कशी चालायचे माहितीये का तुम्हाला? मी अशी अशी चालायचे. आणि बघा, यातून बाहेर पडायला मला अनेक वर्ष लागली. शेवटी देव म्हणाला, तू करत असलेली प्रत्येक गोष्ट मोजून काढणं बंद करशील? दावीद लोकांना मोजत बसला आणि त्याला स्वतःबद्दलच बरं वाटत नव्हतं आणि त्याने शापग्रहण केला. ओह, मी शत्रूला हरवू शकलो असतो, बघा माझ्याकडे किती माणसं आहेत. म्हणूनच तुम्ही पुरेसं करत नाही याची भीती बाळगू नका, कारण पुरेसं तुम्ही करणारच नाही. तुम्ही पुरेसं कधीही करू शकणार नाही. येशूने केलंय पुरेसं ते. त्याने पुरेसं केलं म्हणून आपण तेच करतो जसं आपला आत्मा आपल्याला प्रेरित करतो. आपण तेच करतो ज्यासाठी आपण अभिषिक्त आहोत. आपण आपली तुलना इतरांशी करता कामा नये, कारण परमेश्वर वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने अभिषिक्त करतो. समजलं तुम्हाला?
परमेश्वरासोबतची माझी वेळ, सकाळची माझी प्रार्थनेची वेळ म्हणजे जणू आध्यात्मिक नाश्ता असतो तो. मी हे तुम्हाला कसं समजवू माहीत नाही, पण मी भरले की मला कळतं. कधी कधी मला दोन तास खावं लागतं, कधी कधी तीस मिनिटं, कधी कधी पंचेचाळीस मिनिटं, पण माझं पोट भरलं की मला कळतं. आणि भरल्यानंतर मला तृप्त वाटतं आणि मग मला दिवसासाठी तयार असल्यासारखं वाटतं. पण मी माझा आध्यात्मिक नाश्ता केल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही, कारण त्याच्याशिवाय मी काहीच करू शकत नाही हे मला माहिती आहे. माझ्यात अशक्तपणा आहे, मला त्याच्या शक्तीची गरज आहे. मी सदोष आहे, म्हणूनच माझ्याद्वारे कार्य करणाऱ्या पूर्णतेची मला गरज आहे. खरंच मी करत असलेली प्रत्येक गोष्ट मोजायची मला गरज नाही. देवाला अपमानजनक आहे असं मला वाटतं ते. हम्म. कारण एक सांगू का, कारण तुम्ही खूप केलं तर तुम्हाला स्वतःविषयी छान वाटतं आणि तुम्ही ते नाही केलं तर तुम्हाला वाईट वाटतं. खरंच. आता मी असं म्हणत नाही की ध्येय असणं गैर आहे, नक्कीच नाही. ध्येय ठेवायचं असल्यास मी रोज तीस मिनिटं प्रार्थना करीन, ते ठीक आहे. पण दैहिक पद्धतीने प्रार्थना करू नका. जबरदस्तीने प्रार्थना करत तुम्हाला हवं ते सगळं मागत बसू नका. म्हणजे तुम्हाला जे म्हणायचं होतं ते सगळं झाल्यावर तीस मिनिटं पूर्ण जर व्हायची असतील ना, तर शांतपणे देवाच्या सानिध्यात बसा. म्हणा, देवा मी सृष्टीतला सगळ्यात मोठा घोळ आहे, मला मदत कर. बघा, परमेश्वराला प्रामाणिक संवाद हवाय, धार्मिक वायफळ बडबड नकोय त्याला. आपल्याला धर्म प्राप्त व्हावा म्हणून येशूने मरण नाही पत्करलं, तो यासाठी मेला की आपलं त्याच्यासोबत जवळचं वैयक्तिक मैत्रीचं नातं असावं. जवळचं आयुष्य खरंय, समस्या खऱ्या आहेत. येशूला आपल्या खऱ्या जीवनात आणा, केवळ चर्चच्या जीवनात नाही, खऱ्या जीवनात. हालेलुया. आता मला हे खरंच खूप आवडतं. चला बघूया इफिसकरांस अध्याय दोन वचन आठ आणि नऊ. हा शास्त्रपाठ आम्ही तारणाकरता वापरतो, पण हा आपण आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात लागू करायला हवा, कारण कृपेनेच विश्वासाच्या द्वारे तुमचे तारण झालेले आहे. आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे दान आहे. हे विश्वासाद्वारे झाले आहे आणि हे तुमच्या हातून झाले असे नाही, तर हे देवाचे, हे देवाचे दान आहे, हे देवाचे दान आहे. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही, म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही. कोणी आढ्यता बाळगू नये म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही, म्हणून कर्मे केल्याने हे झाले नाही, कर्मे केल्याने. आणि आपण असंच जगायला हवं. पाचवी भीती, कुणीतरी आपला फायदा घेईल अशी भीती. हो, मला अजूनही थोडीशी भीती वाटते. परमेश्वर आपल्याला नम्र आणि सौम्य राहायला सांगतो, पण सहसा आपल्याला भीती वाटते की अशा प्रवृत्तीमुळे लोक आपला फायदा घेतील.
आपला फायदा घेण्याची भीती आपल्याला वाटत असते. पहिले पेत्र अध्याय पाच वचन सहा म्हणतं, यास्तव देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की त्यांनी योग्य वेळी तुम्हाला उंच करावे. सौम्यता ही कमतरता नव्हे, तर ती नियंत्रित शक्ती. माझी नेहमी अशी प्रवृत्ती होती की तुम्ही माझ्याशी असं बोलता कामा नये, तुम्ही माझ्याशी असं बोलू नका. परमेश्वर माझा समर्थक होण्याची वाट पाहता येत नव्हती मला. मला खात्री करून घ्यायची होती मीच काय ते करेन, कारण माझ्या आयुष्यात माझा छळवाद झालेला आहे आणि मी स्वतःला एक प्रकारचं वचन दिलं होतं की मी कोणालाच माझ्याशी असं वागू देणार नाही. आणि माहितीये, जेव्हा तुम्ही असं स्वतःला वचन देता तेव्हा नात्यांमध्ये ते बऱ्याचदा अवघड होऊन बसतं. अशा विचारांची तुम्ही काळजी घ्यायला हवी. मला नाही लोकांवर विश्वास ठेवता येत. तुम्ही विश्वास ठेवतच नाही. मी ठेवूच शकत नाही. पण मी तुम्हाला सांगते की लोक तुमचा फायदा घेतील याची भीती तुम्हाला वाटू नये. काही घेतीलच, पण तुम्ही घाबरायचं कारण नाही. कोणीतरी वेळोवेळी प्रयत्न करेलच, पण परमेश्वर तुमचा समर्थक आहे आणि तुमचा दुरुपयोग जो करू पाहतोय त्यांना तो पाहून घेईल. परमेश्वर ते सांभाळून घेईल. तुम्ही स्वतःला एकटं पाडू शकत नाही. कुणीतरी तुम्हाला दुखावेल म्हणून कुणाशीच संबंध न ठेवणं हे नका करू. तुम्ही वेदनेशिवाय प्रीती करूच शकत नाही. तुम्ही जर प्रीती दर्शवणार असाल तर तुम्हाला काही वेदना या होणारच आहे, पण तुम्ही सुद्धा दुखावता कुणाला तरी. हम्म, हॅलो. आभारी आहे मी प्रोत्साहनाबद्दल. दुसरे तिमथी अध्याय चार वचन चौदा. माझी इच्छा आहे काही गोष्टी तुम्ही देवाला समर्पित कराव्यात. बस देवाला समर्पित करा. पौलाने म्हटले, अलेक्सांद्र तांबटाने माझे पुष्कळ वाईट केले, त्याची फेड त्याच्या कर्माप्रमाणे प्रभू करेल. वा, मला ही प्रवृत्ती आवडते. आह, त्या माणसाने माझा खरंच फायदा घेतला, माझ्याशी गैरवर्तन केलं. एक सांगू, परमेश्वर कित्येक वर्षांपूर्वी माझ्या पतीशी काही बोलला ज्याचा फायदा आम्हाला अनेक परिस्थितींमध्ये झाला. तो म्हणाला, माझ्यावर विश्वास असल्यास तुमच्याकडून कुणीच काही चोरू शकत नाही, कारण तुमच्याकडून जे काही घेतलं जाईल, तुम्ही जर प्रामाणिक असाल, तुमच्याकडून जे काही घेतलं जाईल, मग ते भले मला हजारो लोक पार करून त्यांच्याकडून परत घेऊन मी ते तुमचं तुम्हाला देईन. म्हणून डेव्ह आणि मी आता चिडतच नाही आम्ही. म्हणजे जर आमच्याकडे काही दुरुस्ती झाली असेल आणि त्यांनी ती नीट केली नसेल आणि पुन्हा येऊन ते दुरुस्त करणार नसतील, तर आम्हाला चिडून त्यांना त्यांची जबाबदारी दाखवून द्यावीशी वाटते, पण ते परतले नाहीत तर मग काय होईल? ते नाहीच परतलेत तर? आम्ही हेच म्हणतो, ठीक आहे, चिडायचं नाही, देवाला ते देऊया, ते आपल्याकडून चोरू शकत नाही. देवा, आमचा तुझ्यावर विश्वास आहे, तू आम्हाला ते परतवशील. अशा वागण्यासाठी मी तुम्हाला प्रोत्साहित करू इच्छिते. अशी प्रवृत्ती असेल तर लोक तुमच्याकडून काही चोरूच शकत नाहीत. म्हणा, देवा, ते माझ्याकडून चोरू शकत नाहीत, कारण तू त्यांच्याकडून परत घेऊन या ना त्या मार्गाने मला परत देणार आहेस. माझ्या समर्थनाची जबाबदारी तुझी आहे.
तू मला परतफेड करणार आहेस. नाहीतर मग तुम्ही सतत चिडत बसाल कारण लोक तुमच्याशी बरोबर वागत नाहीयेत म्हणून. जगातले सगळे लोक सतत तुमच्याशी योग्य नाही वागणार. विशेषतः जसं आजचं जग आहे, जगातले बहुतांश लोक आपला शब्द पाळत नाहीत, फार कमी पाळतात. हे केवळ कठीण नाही पण आव्हानात्मक आहे. मी असेही लोक पाहिलेत, त्यांनी जे केलं त्याची कल्पनाही मी केली नव्हती कधी, आणि अशा गोष्टीने मी अचंबित झाले. लगेच आपल्या मनात काय तर माहितीये ना, म्हणजे माझ्याही मनात आलंच की बास झालं, कुणावर विश्वास ठेवायच्याच लायकीचा नाही, मी कुणावरच ठेवणार नाही विश्वास. पण मी नंतर काय म्हणते माहिती, की हे चुकीचं आहे, मी हे करणार नाही. इतरांनाही त्याच मापाने तोलणं चुकीचं आहे, कारण चांगले लोकही असतात, महान लोकही असतात, विस्मयकारक लोक जे आपला शब्द पाळतात, ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. सैतानाला तुमच्याशी खोटं बोलू देऊ नका आणि ही भीती घालू देऊ नका की सगळेच तुमचा फायदा घेतील. सहाव्या प्रकारची भीती, सहभागी होण्याची भीती. एक सांगू, लोकांसह सहभागी होणं म्हणजे गुंता <laughs> आणि कधी कधी नैराश्य. बघा, लोकांसोबत सहभागी होणं एक कार्य आहे. याचा अर्थ आपल्या मतभेदांमुळे आणि कमतरतेमुळे झालेल्या मुद्द्यांवर काम करणं. आणि कधी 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 ते इतकं होतं ना की असं वाटतं की त्यात हातच घालू नये आपण. धन्यवाद, ते मी एकटीच करीन, एकटीच. म्हणजे सामना करणं, आपल्यापैकी बहुतांश जण तो करूच इच्छित नाहीत. आपण मुद्द्यांचा सामना करू इच्छित नाही. दुसऱ्यांना कामाची जबाबदारी सोपवायला आपल्याला आवडत नाही आणि आपण मरेपर्यंत काम करून थकतो आणि शेवटी बडबड करतो, कुरकुर करतो, तक्रार करतो, तक्रार करतो. सतत आपल्याला काम करावं लागतं म्हणून. आणि आपण मात्र इतर कुणाला काही काम देतच नाही, कारण त्यांच्या कामातली कमतरता आपल्याला नको असते. ते आपल्यासारखं करू शकणार नाहीत, कारण शेवटी योग्यपणे करणारे केवळ आपणच असतो ना. एक सांगू का मी तुम्हाला, साधारण सहा वर्षांपूर्वी मी जणू काही मेलेच होते. कारण मला असं वाटायचं की हे सेवाकार्य जे देवाने मला करायला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मी त्याच भ्रमात होते. सुरुवातीच्या काळात हे नक्कीच सोपं होतं, पण मग ते इतकं झालं की मला वाटायला लागलं आता मी हे करू शकत नाही. मला वाटायला लागलं की नाही, मी आता थकले, मी हे करूच शकत नाहीये, कारण मी फक्त काम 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 केलंय आणि मी जवळजवळ नव्वद पुस्तकं लिहिली.
आणि मी ते सुट्टीवर असताना नाही केलं. आमेन. आणि मला वाईट नाही वाटत आहे. माझी इच्छा आहे की मी ख्रिस्ताच्या मंडळीसाठी शंभर पुस्तकांचा वारसा सोडावा. हे माझं ध्येय आहे, मला ते करायचंय. येशूने मला घरी नेल्यानंतरही लोकांनी पुष्कळ वर्ष माझी पुस्तकं वाचावीत, कारण काही पुस्तकांनी माझ्या आयुष्यावर खूप प्रभाव पाडलाय आणि सोळाव्या सतराव्या शतकात ती लिहिलेली आहेत. म्हणून जेव्हा बघा, जेव्हा वचन पेपरवर असतं ना, तेव्हा ते चिरकाळासाठी टिकतं. साहजिकच तुम्ही पाहताय की या इतक्या मोठ्या सेवाकार्याद्वारे परमेश्वर आम्हाला काय करू देतोय ते, आणि याच्या मागे एक भयंकर असं कार्य आहे. आणि मला आठवतंय, मी काही वर्षांपूर्वी माझ्या पतीला असं म्हटलं की मी एक सांगू, मी इथून पुढे इतके कष्ट करणार नाही, मी हे अजून करू नाही शकत. हे सेवाकार्य जर कमी करायचं असेल, ह्याचा पसारा थोडा कमी करायचा असेल तर मी नाही करू शकत. पण साधारण त्याच वेळी आमचा धाकटा मुलगा, जो आता एकतीस वर्षांचा आहे, तेव्हा पंचवीशीचा होता, तो आमच्यासोबत काम करू लागला. त्यांनी काही काळ काम केलं आणि तो इतरही गोष्टी करत होता, पण परतून आमच्यासाठीही करत होता. आणि माझ्या लक्षात यायला लागलं की परमेश्वराने त्याला तिथे आणलं ती जबाबदारी उचलण्यासाठी जी माझी होती. आमचा थोरला मुलगा आमच्यासोबतच काम करतो, तो जागतिक सेवाकार्य सांभाळतो. मी बऱ्याच गोष्टी सांभाळायचे, जसं टीव्हीवरच्या, रेडिओवरच्या, आणि मी केवळ इतकंच केलं नाही तर मी त्या सगळ्या गोष्टीत गुंतत गेले मी. आणि शेवटी माझ्या लक्षात आलं की मला जर कधी आराम, आनंद, शांती हवी असेल तर मला हे सगळं करताच येणार नाहीये. मला हे यापुढे करताच येणार नाहीये. आणि मला खात्री आहे तुमच्यापैकी काही म्हणत असतील मला हे अजून पुढे करता येणार नाही. कुणी असं कधी म्हणाले का सांगा, मला हे अजून यापुढे नाही करता येणार? पण मग आम्ही काय केलं तर आम्ही आता ऑफिस चालवण्यात मी आणि डेव आता सहभागी होत नाही. म्हणजे बघा काय चाललंय ते आम्हाला माहीत असतं, गरज असल्यास आम्ही सहभागी होतो, आम्ही लक्षही देतो. पण यापूर्वी ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या त्यासाठी मी आता आवर्जून वेळ काढते. मी इतर बऱ्याच गोष्टी करू शकते, पण त्या गोष्टी करण्यासाठी मला पाचारण नाही. आणि केवळ तुम्हाला एखादी गोष्ट करता येते म्हणून याचा अर्थ असा नाही तुम्ही ती केलीच पाहिजे, किंवा कित्येक वर्ष एखादी गोष्ट केली म्हणजे ती करतच राहायला हवी असंही नसतं. अहो, आपल्या जीवनातही ऋतू असतातच आणि आपण या गोष्टी पुढच्या पिढीला कधीतरी सुपूर्त करायलाच हव्यात. खरं तर ते करत असलेल्या सगळ्या गोष्टी मी केल्या असत्या तशा नसतीलच. म्हणजे आताही असं अनेकदा होतं की आमच्या सीडींची काही कवर्स बघितलं की माझं असं होतं की मला नाही आवडलं हे कव्हर. पण एक सांगू का, हे परत माझ्या ताब्यात घेणं माझ्यासाठी महत्वाचं नाहीये.
आणि अशा गोष्टी होत असतात. कधी असं तर कधी तसं. खरं सांगायचं तर मी त्याकडे आता लक्ष देत नाही, कारण शेवटी परिणाम चांगलाच असतो. देवाचे आशीर्वाद आहेत की सेवाकार्य वाढतंय, लोकांना मदत मिळते आणि मला सगळं आवडायची गरज नाही. तुम्हालाही सगळंच आवडायची गरज नाही. आम्ही आमच्या बोर्ड मीटिंगमध्ये होतो. काही गोष्टी सोडून देताना मला त्रास होत होता. पुष्कळदा आपलं असं असतं की कोणीतरी ते काम करावं, पण ते कसं करावं हे मात्र आपल्यालाच सांगायचं असतं. खरं तर तुम्ही लोकांना जबाबदारी देऊ शकत नाही जर तुम्ही त्यांना अधिकार दिले नाहीत. आणि जर तुम्ही त्यांना अधिकार दिले तर याचा अर्थ असा तुम्ही काही गोष्टीतून मागे यायला हवं. मग तुम्ही प्रत्येक गोष्टीला चिकटून राहू शकत नाही, खरंच नाही. तर आम्ही एका मॅगझिनच्या रंगाविषयी चर्चा करत होतो आणि ते माझे काही नावडते रंग देऊ इच्छित होते. मी म्हटलं मला नाही आवडत. आणि माझा मुलगा म्हणाला पण काही लोकांना आवडतात. मी म्हटलं मला नाही आवडत. तो म्हणाला एक्सक्यूज मी, मला नव्हतं माहीत तू स्वतःसाठीच सेवाकार्य चालवतेस. वा, मी काय म्हणत होते की जर मला ते आवडलं नाही तर ते छापून नाही आणायचं. एक्सक्यूज मी, तू स्वतःसाठी सेवाकार्य चालवतेस का? एक सांगू, मला त्याची गरज होती आणि तोच हे मला सांगू शकला असता फक्त. त्याचं अगदी बरोबर होतं. सगळंच मला आवडायची गरज नव्हती. सगळेच तुमच्यासारखे नसतात. प्रत्येक जण प्रत्येक काम तुम्ही केल्याप्रमाणेच करणार नाहीत, पण तुम्ही एकतर वेडे व्हाल नाही तर मदत मागाल. चला आता तुम्हाला पटो किंवा न पटो, माझा संदेश चांगला आहे हा. चला जरा आपण निर्गम अध्याय आठ कडे वळूया. मी तुम्हाला काही दाखवू इच्छिते, त्याने मुद्दा स्पष्ट होईल माझा. जेव्हा मोशेच्या सासऱ्यांनी पाहिलं की तो लोकांसाठी काय काय करत होता, तो म्हणाला, तू हे लोकांसाठी काय करत आहेस? तू एकटा का बसतोस? <laughs> मी असं म्हटलं तर ते वावगं नसेल की तू हे सगळं एकटाच का करू पाहतोयस, एकट्यानेच? तू एकट्यानेच हे सगळं का करतोयस? चला वचनाकडे वळूया. आणि सर्व लोक सकाळ ते संध्याकाळ काहीच करत नाहीत. मोशे आपल्या सासऱ्यांना म्हणाला, कारण परमेश्वराविषयी चौकशी करण्यासाठी लोक माझ्याकडे येतात. असं का सगळ्यांना वाटतं मीच सगळं करावं? सगळ्यांना माझ्याशीच फोनवर बोलायचं, सगळ्यांना वाटतं मीच हे करावं, सगळ्यांना वाटतं मी ते करावं. असं असं का वाटतं मला नाही जमणार, मी नाही करणार? आणि बघा, परिवार, मित्रमंडळी, सगळे लोक तुमच्यावरच अवलंबून असतात. तुम्ही ते सगळं करण्याची इतकी सवय झाली असते त्यांना, आणि ते म्हणतात खरं तर माझी इच्छा आहे तुम्हीच करावं, तुम्हीच केलं तर. आता मोशेकडे बघूया. त्यांचे काही प्रकरण असले म्हणजे ते माझ्याजवळ येतात तेव्हा मी त्यांचा आपसात निवाडा करतो आणि देवाचे विधी व नियम त्यांना विदित करतो.
खरं तर पुष्कळदा आपल्याला असं आवडतं, बघा सगळे माझ्याकडे येतात, सगळे माझ्याकडे येतात, मला बरं वाटतं की सगळे माझ्याकडे येतात. मोशेचे सासरे म्हणाले, तू हे जे करतोयस ते चांगलं नाही. आता पुढे बघूया. तू व तुझ्या जवळचे लोक हे अशाने क्षीण पावाल. आणि अगदी हेच होतं. मला विश्वास आहे की जे काम लोकांनी करायला हवं त्यासाठी परमेश्वर त्यांच्या भोवती त्यांना मदत करणारी माणसं ठेवतो. माझा ठाम विश्वास आहे. आणि सेवा कार्यात चाललेल्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकते. मला तुमच्याशी प्रामाणिक राहायचंय. संदेश देणं, लिहिणं, शिकवणं आणि प्रार्थनेखेरीजच्या इतर गोष्टी, त्या गोष्टींशी माझं जास्त देणं घेणं नाही. कारण परमेश्वराने मला न जमणारी कामं करायला माणसं पाठवली, तुम्ही त्यांना ते करू द्यायला हवं. आणि अगदी माझ्या कुटुंबात सुद्धा परमेश्वर तुम्हाला तुमच्यासाठी योग्य असलेल्या कुटुंबात ठेवतो. काही बायका सगळं करत धावत असतात, पण त्यातल्या काही गोष्टी आपल्या नवऱ्यावर सोपवा आणि एकदा सोपवल्या की तुमच्यावर त्याचा अधिकार असू देऊ नका. बघा, मलाच हे सगळं करावं लागतं, आमच्यासाठी यांना वेळच नाही. चला आता या वादात नको जाऊया, नाही तर आपला वेळ जाईल. काय पटतंय का मी काय म्हणते ते तुम्हाला सांगा? खरं तर आपली इच्छा असते की आपल्या नवऱ्याने आपल्या कुटुंबाचं आध्यात्मिक मुख्य बनावं, ते बनून अधिकार द्यायला सुरुवात झाली की आपण जाऊन त्या आराम खुर्चीवर बसावं, आरामात टीव्ही बघावा. मला वाटलं की तू बिल्स भरणार आहेस, पण आता तू मी काय खर्च करावा आणि काय करू नये ते मला सांगतोयस, त्यापेक्षा मी परत घेते, धन्यवाद. हो, घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात ते काही खोटं नाही बाबा. आमेन. तुमची मुलं काही गोष्टी करू शकतील, पण ओ ते तुमच्यासारखं करणार नाहीत. <laughs> हो. मोशेचे सासरे म्हणाले ते बरोबर होतं, तू स्वतःला आणि इतरांना क्षीण आणशील. एखाद्या चर्च किंवा कॉर्पोरेशनमध्ये जेव्हा परमेश्वर कुणाला ठेवतो पण त्यांचा कोणीही वापर करत नाही, तेव्हा काय गोंधळ उडतो ते माहिती आहे ना तुम्हाला? सांगा. ते निराश होतात, रागवतात, नाखुश होतात, कुरकुर तक्रार करतात, सगळ्यांच्या चुका काढत राहतात. देवाने कंटाळा येण्यासाठी आपल्याला नाही निर्माण केलं. यापेक्षा वाईट काहीच नाही की एखाद्या व्यक्तीला ते करण्याचा प्रयत्न करताना पाहणं जे ते तुमच्यापेक्षा चांगलं करू शकत नाहीत, पण ते तुम्हालाही काही करू देत नाहीत. कारण मग तुम्हीच घाबरता की ते त्यांचं तेज कमावतील किंवा ते करतील त्याच पद्धतीने तुम्हीही करणार नाही.
तुम्ही गुंतलात तर तुम्ही दुखावले जाल ही भीती वाटता कामा नये, कारण तसं होणारच आहे, होणारच आहे. बघा, तुम्हाला आवडलं नाही हे. पण जर तुम्ही टिकून राहिलात, तुमची वाढ होईल, तुम्ही काहीतरी शिकाल, तुम्ही त्यातून बाहेर पडाल आणि तुम्हाला मदतीची गरज भासेल. खरं तर भयाने तुमच्या जीवनावर मुळीच राज्य करता कामा नये. तुम्ही त्याचा सामना करू शकता आणि जिंकू शकता आणि तुम्ही ते करायला हवं जे करून तुम्ही ख्रिस्तात मुक्ती मिळवू शकता. तुम्ही ते करायला हवं जरी भीतभीत करावंसं वाटलं तरीही. आणि नेमकं ते कसं करावं ते तुम्हाला शिकवेल हे पुस्तक आणि माझी ही शिकवण.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.